रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आषाढी वारीच्या निमित्ताने एक मालिका सुरू करतो आहोत. त्यामध्ये एक अभंग गायला गेलेला आहे, त्याचं निरूपण आणि निवेदन हे आपण करतो आहोत. तर आज पहिला अभंग जो आहे, संपदा सोहळा नावडे मनाला करीशी टकळा पंढरीचा किंवा लागला टकळा पंढरीचा, अशा पद्धतीचा अभंग आहे. महाराष्ट्र, देश आणि विदेशातील सर्व वारकऱ्यांना आषाढी वारी सुरू होण्या अगोदर जी ओढ लागते ती आळंदी, देहू, पंढरपूर, पैठण अशा सगळ्या ठिकाणचे वारकरी संतांच्या पालखी बरोबर पंढरीला जाण्याचा प्रयत्न करत असतात. गात या ठिकाणी पंढरीला जात असतात आणि मग त्या काळामध्ये त्यांना कशी त्यांच्या मनाची अवस्था होते, तुकाराम महाराज सांगतात की त्यांना काही आवडत नाही. संपदा सोहळा नावडे मनाला करीशी टकळा पंढरीचा. त्यांच्या एकच छंद त्यांच्या मनाला लागतो की काय, मी कधी पंढरीला जाईल आणि कधी मी पांडुरंगाला डोळे भरून पाहीन. अशा पद्धतीची ओढ आषाढी वारी सुरू होताच आपल्या वारकऱ्याच्या मनाला लागत असते. आणि त्याच ओढीचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सुंदरसा असा अभंग गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी, तबला वादक आहे अर्जुन लंगे आणि कोरस साथ दिलेली आहे मिसाळ गुरुजी यांचे विद्यार्थी. उत्कृष्ट असा अभंग गुरुजींनी आपल्या मुखामधून गायलेला आहे. तो अभंग आपल्याला ऐकायचा आहे. तरी तुम्ही या सुरू केलेल्या मालिकेला प्रतिसाद द्यावा अशी मी आपणा सर्वांकडे विनंती करतो आणि आपण लागलीच ऐकूया गुरुजींचं सुंदरसं अभंगाचं गायन. धन्यवाद. रामकृष्ण.
संपदा सोहळा आवडे मनाला, संपदा आवडे मनाला,
संपदा सोहळा आवडे मनाला, संपदा सोहळा आवडे मनाला,
संपदा सोहळा आवडे मनाला, संपदा सोहळा आवडे मनाला,
संपदा सोहळा आवडे मनाला, संपदा सोहळा आवडे मनाला.
करीते सकळा पंढरीचा, करीते सकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडी मनासी.
कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडी मनासी.
कधी एकादशी
कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसी
आवडी मनासी, जावे एकादशी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी,
तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी.
तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, जावे पंढरीसी आवडी मनासी, जावे पंढरीसी आवडे जावे पंढरीसी आवडे मनासी.
कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी,
आवडे मना, आवडे मनासी.
रिपीट केला.